नमस्कार मंडळी, आज बनवूया कुरकुरीत कारल्याची भाजी, ती पण अगदी झटपट, जास्त तामझाम न करता कारल्याची भाजी आज आपण बनवणार आहे. कारले बारीक चिरून घ्यायचे, त्यामध्ये मीठ लावून एक 10 मिनिटं ठेवून द्यायचे. कढईत तेल गरम करून त्यात जिरे आणि मोहरी आणि हिंग टाकून बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यावा आणि कारले पाण्याने स्वच्छ धुवून पिळून त्यामध्ये कारले टाकून घ्यावे. कारले छान परतून घेऊन त्यामध्ये पावडर मसाले घालणार आहे आपण. लाल तिखट, धनेपूड, हळद आणि मीठ घालून हे छान परतून घ्यावे आणि खरपूस रंगावर भाजून घ्यावे. नंतर आपण याच्यात तिळाचं थोडं कूट टाकलंय 2 चम्मच. एकदम छान ही भाजी तयार होते आणि याच्यात अर्धा लिंबू पिळून घालायचं म्हणजे भाजी एकदम कडू पण होत नाही आणि खायला एकदम टेस्टी लागते. एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ.